अग्रेसर अग्रेसर. अनुक्रम अनुक्रम. अनुप्रास अनुप्रास. अप्रतिम अप्रतिम. अप्रमाण अप्रमाण. अभिप्राय अभिप्राय. अहोरात्र अहोरात्र. उपक्रम उपक्रम. उपद्रव उपद्रव. एकत्रित एकत्रित. कवयित्री कवयित्री. आईस्क्रीम ice cream. आक्रसून आक्रसून. आत्मकेंद्र आत्मकेंद्र. आमंत्रण आमंत्रण. आस्रव आस्रव. इंद्रनील इंद्रनील. सुमित्रा सुमित्रा. सुसूत्र सुसूत्र. सेंट्रल सेंट्रल. सौराष्ट्र सौराष्ट्र. श्रीभ्रूण श्रीभ्रूण. स्वतंत्र स्वतंत्र. चंद्रपूर चंद्रपूर. चंद्रबिंब चंद्रबिंब. चक्रवाढ चक्रवाढ. चिंताक्रांत चिंताक्रांत. चित्रकार चित्रकार. चित्रलिपी चित्रलिपी. छत्रपती छत्रपती. नम्रपणे नम्रपणे. निमंत्रण निमंत्रण. नियंत्रक नियंत्रक. नियंत्रण नियंत्रण. पंचव्रत पंचव्रत. छायाचित्र छायाचित्र. जलक्रीडा जलक्रीडा. ड्रायव्हर ड्रायव्हर. तंत्रज्ञान तंत्रज्ञान. ताम्रपट ताम्रपट. देशप्रेम देशप्रेम. धूम्रपान धूम्रपान. कानमंत्र कानमंत्र. कार्यक्षेत्र कार्यक्षेत्र. क्रमबद्ध क्रमबद्ध. क्रियापद क्रियापद. ग्रंथालय ग्रंथालय. चंद्रकला चंद्रकला. प्रतिक्षण प्रतिक्षण. प्रतिवर्षी प्रतिवर्षी. प्रतिसाद प्रतिसाद. प्रदर्शित प्रदर्शित.
प्रबोधन प्रबोधन. प्रभादेवी प्रभादेवी. भूप्रदेश भूप्रदेश. भ्रष्टाचार भ्रष्टाचार. महाराष्ट्र महाराष्ट्र. महाव्रत महाव्रत. मालट्रक मालट्रक. योगभ्रष्ट योगभ्रष्ट. प्रस्थापित प्रस्थापित. प्राध्यापक प्राध्यापक. प्रियकर प्रियकर. फेब्रुवारी फेब्रुवारी. बहुव्रीही बहुव्रीही. ब्रह्मपुत्रा ब्रह्मपुत्रा. भालचंद्र भालचंद्र. पराक्रम पराक्रम. पाठ्यक्रम पाठ्यक्रम. प्रकाशक प्रकाशक. प्रतवारी प्रतवारी. प्रतिकूल प्रतिकूल. प्रतिक्रिया प्रतिक्रिया.